कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सर्वसामान्यांना शिक्षणाची दारे खुली केली, भास्करराव पेरे पाटील यांचे गौरव उद्गार. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. कर्मवीर भाऊराव पाटील हे शिक्षण क्षेत्रातील दीपस्तंभ होते. त्यांनी सर्वसामान्य शेतकरी, कामगार, मजूर वर्गासाठी शिक्षणाची दारे खुली करून समाज परिवर्तनाचा वसा सुरू केला, असे गौरवोद्गार कर्मवीर पतसंस्थेच्या सामाजिक प्रबोधनपर आपलं गाव, आपलं शहर, आपला परिसर आपण सुखी, आनंदी आणि समृद्ध बनवू शकतो याची प्रचिती देणारे व्याख्यान कार्यक्रमात बोलताना भास्करराव पेरे पाटील यांनी काढले. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीनिमित्त धामणी येथे आयोजित कार्यक्रमात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सामाजिक प्रबोधन विषयक उपक्रम राबवले गेले. यावेळी बोलताना पेरे पाटील म्हणाले, कर्मवीरांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी दिली. त्यांनी शिक्षणाला केवळ पुस्तकापुरते न ठेवता ते श्रम व स्वाभिमानाशी जोडले. परिणामी खऱ्या अर्थाने समाजसेवेत आज संत गाडगे बाबा व डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आचार विचारांची गरज असून स्वतः कमी शिकून दुसऱ्याला शिक्षणाची दारे खुली करणारे थोर विचारवंत आज समाजात निर्माण होणे कठीण आहे. सध्याच्या परिस्थितीत मनुष्य स्वतःसाठी जगत असून तो स्वतःचा व गावचा विकास विसरला आहे. यामुळे नको त्या गोष्टींना ऊत येत असून त्यामुळे स्वतःचा व समाजाचा विनाश होत आहे. गाव विकासासाठी लोकप्रतिनिधींचे स्वतःचे हात स्वच्छ असले पाहिजेत. कोणतीही गोष्ट करताना विरोध हा होतच असतो, त्याला न घाबरता, कोणत्याही आमिषाला बळी न पडता चांगले काम करत राहा, यश आपोआप मिळत जाईल. हे यश मिळवण्यासाठी कर्मवीरांनी घालून दिलेले आचार विचार व खऱ्या अर्थाने शिक्षणाची गरज आहे, असेही भास्करराव पेरे पाटील म्हणाले. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील वक्त्यांनी कर्मवीरांच्या जीवन कार्याचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांनीही त्यांच्या विचारावर आधारित भाषणे सादर केली. कार्यक्रमाचे आयोजन कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या वतीने करण्यात आले होते. तर अध्यक्षस्थानी रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन अनिल पाटील होते. प्रास्ताविक संस्थेच्या चेअरमन श्रीमती भारती चोपडे यांनी केले. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील नागरिक, विद्यार्थी व महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट SP Magdum, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदुम, डॉक्टर चेतन पाटील, वसंतराव नवले तसेच सर्व संचालक, सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप करताना उपस्थितांनी कर्मवीरांच्या विचारांचा प्रसार आणि अंमलबजावणी करण्याचा संकल्प केला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.